आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. पिंपरी चिंचवड पोलिसांनी चोरीचे दागिने स्वीकारणाऱ्या तीन सराफा व्यावसायिकांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये मोक्का कारवाई केली आहे. याबरोबरच बारा संघटित गुन्हेगारी टोळ्यांमधील साठ आरोपींवर मोक्का कारवाईचे अर्धशतक पूर्ण केले. दोन हजार तेवीस मध्ये एकावन्न टोळ्यांमधील तीनशे सत्तावन्न गुन्हेगारांवर पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या आदेशाने कारवाई केली. दर्शन रमेश पारेख वय बत्तीस, गणपत जवाहरलाल शर्मा वय चौवेचाळीस आणि सूरजभान सिद्धराम अगरवाल वय अठ्ठ्याहत्तर, तिघे राहणार खडकी अशी कारवाई केलेल्या सराफा व्यावसायिकांची नावे आहेत. वाकडमधील टोळी प्रमुख रोहन उर्फ गंग्या वासुदेव वाघमारे वय अठ्ठावीस, चाकणमधील शुभम युवराज सरोदे वय एकवीस, निगडीतील आरोपी मोहम्मद उर्फ मम्या मेहबूब कोरबू वय अठ्ठावीस, पिंपरीतील प्रकाश उर्फ डबल सुरेंद्र राम वय तीस, आकाश उर्फ जिलब्या यादव गायकवाड वय सव्वीस, सांगवीतील आनंद सुनील साळुंके उर्फ लोहार वय एकोणवीस, अक्षय उर्फ जोग्या हेमंत जाधव वय पंचवीस, निगडीतील लखन उर्फ बबलू अवधूत शर्मा वय एकोणवीस, भोसरीतील अक्षय नंदकिशोर गवळी वय अठ्ठावीस, चिखलीतील मन्नू उर्फ अतिश बलदेव कोरी वय एकवीस हे सर्व टोळी प्रमुख आणि त्यांच्या साथीदारांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत. आरोपींनी अवैध मार्गाने आर्थिक फायदा मिळवण्याच्या उद्देशाने स्वतःचे गुन्हेगारी वर्चस्व व दहशत प्रस्थापित ठेवण्यासाठी संघटित गुन्हेगारी टोळी तयार केली होती. टोळी प्रमुख म्हणून हिंसाचाराची धमकी देऊन किंवा धाक दपटशहा दाखवून टोळी प्रमुख व साथीदार यांनी खून, खुनाचा प्रयत्न, सदोष मनुष्यवध करण्याचा प्रयत्न करणे, दरोडा, जबरी चोरी, अप्रामाणिकपणे चोरीची मालमत्ता स्वीकारणे, तोडफोड करणे, विनयभंग, अपहरण, खंडणी, दरोडा, दंगा करणे, अश्लील वर्तन करणे, जीवे ठार मारण्याची धमकी देणे, बेकायदेशीररित्या घातक शस्त्रे जवळ बाळगणे असे अनेक गंभीर गुन्हे या सर्वांवर दाखल आहेत. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या आदेशानुसार शहरातील विविध पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. दरम्यान शहरातील संघटित गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांनी मोक्का पॅटर्न राबवला आहे. दोन हजार तेवीस मध्ये एकावन्न टोळ्यातील तीनशे सत्तावन्न गुन्हेगारांवर कारवाई करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त स्थापन झाल्यापासून मागील वर्षी सर्वाधिक गुन्हेगारांवर मोक्काची कारवाई करण्यात आली. प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पिंपरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.